श्रीराम. आज आपण मनोबोधामधला 178वा श्लोक अभ्यासणार आहोत. <clears throat> समर्थ माऊली म्हणते, जया मानला देव तो पूजित आहे, परी देव शोधो कोणी न पाहे. जगी पाहता देव कोट्यानुकोटी, जया मानली भक्ती जे तेची मोठी. ज्या आत्मवस्तूचं, भगवंताचं, त्या मूळ पुरुषाचा शोध याचं नाव परमार्थ आहे. त्या परमार्थामध्ये जर मनुष्य दिशा चुकला, रस्ता हरवला, तर त्याची या समाज जीवनामध्ये कशी फसगत होते, तो कशा पद्धतीने परम अर्थ आपल्या जीवनातून हरवून बसतो, याचं वर्णन समर्थ माऊली या श्लोकात सांगत आहे. समर्थांच्या श्लोकाचा सरळ अर्थ असा की या समाज जीवनामध्ये ज्याचा भाव, ज्याची श्रद्धा ज्या देवावरती बसली, त्याने त्या देवाला आपल्या घरामध्ये, आपल्या मनामध्ये, त्या समाज जीवनामध्ये प्रस्थापित केलं, त्याचं पूजन केलं. पण ह्या परमेश्वराचा जो मूळ आत्माराम आहे त्याला शोधण्याच्या दृष्टीने मात्र कोणीच कधी प्रयत्न करताना दिसत नाही. आपण यामुळे बघतो की या जगामध्ये कोट्यानुकोटी देवांच्या प्रतिमा तयार झालेल्या आहेत, कारण की जिथं ज्याचा जसा भाव तसा त्यांनी त्याची प्रतिमा तयार करून घेतली. पण या सगळ्यांच्या माग जो आत्माराम आहे त्याची भक्ती, त्याच्या प्राप्तीची साधनं न करता त्या प्रस्थापित देवतांच्या उत्सवांमध्येच, त्याच्या लौकिकामध्येच भर पाडण्यात प्रत्येकाचा वेळ, प्रत्येकाचा खर्च हा लागून होतो आणि याला मनुष्य चुकून परमार्थ समजतो. अशी समाज जीवनातली शोकांतिका जी समर्थांनी 16व्या शतकात बघितली, मला वाटतं आजच्या या यांत्रिक युगात, या विज्ञान युगात यापेक्षा वेगळी काही परिस्थिती नाही. समर्थांच्या श्लोकाचा हा सरळ अर्थ.
श्रोते हो, परमार्थ या शब्दाची व्याख्या आता आणखीन स्पष्ट करण्याची वेळ आलेली आहे. आपण बघतो की इतका अंधकार या समाज जीवनामध्ये परमार्थ या शब्दाखाली आहे की नेमका परमार्थ करायचा म्हणजे नेमकं काय करायचं, अशी जर एखाद्या जसं सर्व्हे केला जातो समाज जीवनामध्ये, तसा जर आपण प्रत्येकाला या प्रश्नाची पृच्छा केली तर याची वेगवेगळी उत्तरं मिळू शकतात. कित्येकांना जर आपण म्हटलं की आपण परमार्थ करता का, तर ते म्हणतात हो, वर्षातून एकदा तरी आम्ही आमच्या कुळाचाराला जातोच, अगदी घरामध्ये ते सगळं कुळाचार व्यवस्थित केल्याशिवाय आम्ही राहतच नाही. काही जण म्हणतात की आमची ठरलेली वारी आहे, माघवारी केल्याशिवाय आम्ही वर्षात आमचं कुठल्याही पद्धतीचा सण चालू करत नाही. कोणाकडं काय, कोणाकडं काय. परमार्थ या शब्दामध्ये खऱ्या अर्थाने अतिशय गोंधळ आपल्याला या समाज जीवनामध्ये दिसतो. मुळात काही शब्द हे इतके स्पष्ट असतात की त्या शब्दांची पुन्हा व्याख्या करण्याची गरज नसतेच. खरं परमार्थ हा शब्दच मुळी अतिशय सरळ आहे. परम अर्थ म्हणजे जो सर्वोच्च अर्थ आहे, जो सर्वोत्तमाचा अर्थ आहे, तो मूळ अर्थ शोधणं म्हणजे परमार्थ आहे. जसं एखाद्या आपण हॉस्पिटलमध्ये किंवा डॉक्टर्स रूट कॉज अनालिसिस करतात, एखाद्या गोष्टीच्या मागं आत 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 जाऊन त्याच्या मुळाशी जातात, तशा या संत मंडळींनी देखील या विश्वरचनेमध्ये अतिशय मुळापर्यंत जाण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक कार्यकारण भावाच्या मागची ऊर्जा, त्याच्या मागचं चैतन्य काय आहे हे समजून घेत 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 या विश्वाच्या अत्यंत मूळ बिंदूपर्यंत म्हणजे या मूळ मायेपर्यंत ते जाऊन थांबतात आणि या मूळ मायेपासून स्वतःच्या अहंकाराचं संपूर्ण विसर्जन करून त्या परमतत्वामध्ये स्वतःला विसर्जित करतात आणि या परमार्थाची प्राप्ती करत असतात. पण सामान्य जीवाच्या दृष्टीने मात्र हा परमार्थ म्हणजे देवाचे उत्सव करणं, त्याचे कार्यक्रम करणं, त्याच्या मंदिरांची स्थापना करणं, वेगवेगळ्या प्रकारचे उपवास तपास करणं, यातच परमार्थाचं त्यांनी आपल्या स्वतःच्या दृष्टीने व्याख्या करून घेतलेली आहे. आपण तसे इतके अज्ञानी आहोत का हो, की आपल्याला हा परमार्थ कळत नाही? ज्ञानेश्वरांपासून ते आजपर्यंत प्रत्येक संताने या परमार्थाचीच व्याख्या केली आहे ना. साध्या सोप्या शब्दांमध्ये भगवंताकडे मन वळवण्याची कला हेच परमार्थ आहे ना. पण आपण इतके अज्ञानी आहोत, आपण इतके मूढ आहोत की आपल्याला अजूनही संत मंडळी सांगतात ते कळत नाही. श्रोतेहो, प्रश्न हे दोन पद्धतीने येऊ शकतात. एक असतो जो अज्ञानातून आलेला प्रश्न असतो. मनुष्याला अज्ञान असतं कारण की ते ज्ञानाच्या अभावी आलेलं असतं.
या ज्ञानाच्या अभावामुळं तो कित्येकदा स्वाभाविकपणे प्रश्न विचारतो आणि हे प्रश्न अतिशय निरागस असतात, जे अज्ञानातून येतात. आम्ही संतांकडे जातो, परमार्थ करायचा आहे म्हणून त्यांच्याजवळ विनवणी करतो, पण आमची ही विनवणी बऱ्याचदा अज्ञानातून आलेली नसते. आम्हाला माहिती आहे परमार्थाचा अर्थ नेमका आम्हाला माहिती आहे, पण आम्ही या परमार्थाला त्याच्या अर्थापेक्षा वेगळं सांगणारा कोणीतरी शोधत आहोत, कारण की आम्ही मूढ आहोत. अज्ञान आणि मूढ याच्यामध्ये एक मूलभूत फरक असा की अज्ञानामध्ये ज्ञान नाही, त्यामुळं तो असं म्हणतोय, पण मूढतेमध्ये सगळं काही माहिती आहे पण पाहिजे वेगळं, अशी ही मूढता असते, ज्याला समर्थांनी परद मूर्ख असं देखील नाव दिलेलं आहे. या परममूर्खाचं गोष्ट अशी की या सगळ्या गोष्टींमध्ये परमार्थ म्हणजे काय, तो आत्माराम म्हणजे काय, याची जाणीव संतांच्या जवळ राहून झालेली खरी, पण या परमार्थामध्ये समर्थ म्हणतात त्यामध्ये त्याप्रमाणे परममूर्खा माझी मूर्ख, जो संसारी मानिजे सुख, अशी आमची अवस्था आहे. आम्हाला देव पाहिजे हो, पण त्या देवाकडून काहीतरी आम्हाला पाहिजे, आम्हाला देवच मुळी नकोय. आणि यामुळं काय होतं की आम्ही या परमार्थामध्ये या ज्या देवता स्थापन करत आहोत, या ज्या देवतांच्या प्रतिमा या समाज जीवनामध्ये ज्या सर्वत्र पसरलेल्या दिसत आहेत, या सगळ्यांमध्ये देवता ही एक आम्ही ढालेसारखी वापरतो. बघा, आम्ही स्वार्थी आहोत, आम्ही मूढ आहोत, आम्हाला सगळं कळतं आणि कळूनही आम्हाला ते आमच्या दिशेने वळू द्यायचं नाहीये, अशी आमची अवस्था आहे. आज परमेश्वराची आम्ही ढाल केलेली आहे आमच्या इच्छा, आमच्या वासना, आमच्या आकांक्षा पूर्ण करण्यासाठी. आपण बघतो, आपण प्रत्येक देवतेला नवस करतो. मग एका देवतेला नवस केला आणि जर तो नवस फिटला नाही की आपण दुसरी देवता शोधतो. समाज जीवनामध्ये ही अंधश्रद्धा अशी बोकाळलेली आपल्याला पदोपदी दिसतीये. मग कोणीतरी सांगतं की अरे इथं नाही, या देवाला नवस कर, अतिशय जागृत. हे जागृत ही एक अतिशय गमतीचीच संज्ञा आहे. जागृत देवस्थान म्हणजे नेमकं काय? जो माझी इच्छा पूर्ण करतो तो जागृत. अरे खरं तर परमेश्वर सदैव चैतन्यमय सर्वत्र जागृत होऊनच बसलेला आहे, मेलेलो आपण आहोत. पण देवता जागृत देवस्थानाच्या दृष्टीने लोक प्रवास करत असतात. मग या एका जागृत देवस्थानाकडून दुसऱ्या देवस्थानाकडे हा त्यांचा प्रवास चाललेला आहे स्वतःच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी. मला वाटतं परमेश्वराचा हा एकच मूळ रूप, पण या 33 कोटी देवांमध्ये जे आपल्या इथं विभागलं गेलं, अर्थात हे शास्त्रानुसार कदाचित वेगवेगळी तत्व असू शकतात, प्रत्येक तत्वाच्या आधाराने त्या तत्वाची एक देवता असू शकते. पण माझ्यासारख्या सामान्य मनुष्याला असं वाटतं की हे सगळ्या मूळ पुरुषाचा 33 कोटी देवांमध्ये विस्तार आमच्यासारख्या स्वार्थी मंडळींनीच केलेला आहे. जिथं ज्याची वासना पूर्ण झाली तिथं त्यांनी त्या देवतेची प्रतिकृती आपल्या मनाप्रमाणे निर्माण केली आणि लोकांना देखील त्या प्रतिमेकडे वळवलं आणि म्हणाला की हा देव आहे, या देवाची तुम्ही आराधना करा.
संसारासाठी प्रत्येकाला देव हवाय. अहो, आज देवांचं इतकं डिग्रेडेशन आपण करत आलेलो आहोत की अगदी मला कित्येकदा लाज वाटते की इमारतीमध्ये कोपऱ्यामध्ये लोक थुंकू नयेत म्हणून तिथं देवतांचे आता स्लाइड्स लावल्या जातात, तिथं देवतांचे फोटो लावले जातात. म्हणजे मनुष्याने त्या देवतांची ढाल तरी कुठपर्यंत करावी, अशी विचित्र अवस्था आज या समाज जीवनामध्ये दिसते. अगदी कोपऱ्या कोपऱ्यामध्ये कुठेतरी आपल्या जागेचं नुकसान होऊ नये, कुठेतरी महानगरपालिकेने अतिक्रमण करू नये म्हणून देवतांची स्थापना करायची. अशा रीतीने देवतांची ढाल करून तिथं उत्सव करायचे, तिथं भक्ती करायची, एक प्रकारे हा सगळं अवडंबर करायचं आणि याला एक अतिशय गोंडस नाव द्यायचं की आम्ही परमार्थ करतोय, आम्ही अध्यात्म करतोय. श्रोते होय, आपण एक प्रकारे स्वतःचीच फसवणूक करतोय. आपला वेळ, आपला पैसा याच्या खर्चाच्या पलीकडं या सर्व गोष्टींमधून खरं काय साधणार आहे आपल्याला? मी या दृष्टीतून आपल्याला कुठल्याही देवतांच्या ठिकाणी जाऊ नका असं अजिबात सांगत नाहीये. आपली अजिबात मी कुठल्याही कृतीची आलोचना देखील करत नाहीये. माझा सांगण्याचा उद्देश असा आहे की समर्थांनी देखील देशाटन केलं, श्री महाराजांनी देखील देशाटन केलं, वेगवेगळ्या संतांनी देखील देशाटन केलं. पण या देशाटनाच्या मागं त्या प्रत्येक कृतीमध्ये, त्या प्रत्येक अवस्थेमध्ये त्यांचं चिंतन त्या आत्मारामाच्या शोधामध्ये होतं. श्री महाराज देखील वेगवेगळ्या देवस्थानांमध्ये गेले, जगदंबेला गेले, कलकत्त्याला गेले, रामकृष्णांना भेटले, वेगवेगळ्या संतांना भेटले. पण या कुठल्याही संताकडं त्यांना देवाशिवाय अजूनही काही वेगळं नको होतं. देवासाठी देव हवा या दृष्टीने श्री महाराजांनी लहानपणी सद्गुरू शोध घेतला आणि आम्ही त्यांचेच अनुयायी, त्यांचेच अनुग्रहित, कुठल्या ना कुठल्या तरी सद्गुरूच्या चरणी लीन झालेले. आम्ही या संतांकडून, आम्ही या देवाकडून काहीतरी पाहिजे, आम्हाला हा संतच मुळी नकोय, आम्हाला हा देवच मुळी त्याच्या मूळ स्वरूपात नको, अशी आमची अवस्था आहे. मग परमार्थ करायचा आहे म्हणजे काय करायचंय? इथं पहिली गोष्ट, देवाकडून आम्हाला काहीतरी पाहिजे या भावनेचं आपल्या अंतरंगामध्ये संपूर्ण विसर्जन झालं पाहिजे. आम्हाला देवापेक्षा अजूनही काही वेगळं पाहिजे, हीच आमची मूळ भावना आम्हाला परमार्थापासून दूर नेते. या जगातली अशी कुठली गोष्ट आहे की जी परमेश्वराला एका तराजूत ठेवावी आणि दुसऱ्या बाजूला त्या गोष्टीला ठेवावं आणि ती गोष्ट ही त्या परमेश्वरापेक्षा देखील मोठी ठरते? खरोखर अशी कुठलीच गोष्ट नाहीये. त्या गोष्टीला आम्ही वजन देतो कारण की त्या गोष्टीमध्ये आमची इच्छा, त्या गोष्टीमध्ये आमची अपेक्षा, त्या गोष्टीमध्ये आमची आकांक्षा लपलेली असते. आपण आपल्या आयुष्यामध्ये मागं वळून बघा, जेव्हा आपण एखाद्या गोष्टीसाठी अतिशय तळमळून परमेश्वराकडे प्रार्थना केली की मला हे मिळू दे, मला हे प्राप्त होऊ दे, एखाद्याने आपल्या मुलासाठी नवस केलेला असतो, तो मुलगा झाला होऊ दे म्हणून नवस केलेला असतो, ते मूलबाळ होतं. पण हे मूलबाळ ज्या उत्कटतेने, ज्या तळमळीने त्याने परमेश्वराकडे मागितलं, तेच मूलबाळ कदाचित तरुणपणी आपल्या दुःखाचं कारण झालं तर मग आपणच पुन्हा म्हणतो, पुन्हा परमेश्वराला वेठीला धरतो, अरे यासाठी मागितलं होतं का मी तुला, किती मी तुझ्यासाठी नवस केले. म्हणजे परमेश्वराने नेमकं या परमार्थामध्ये जीवासाठी करावं तरी काय, जी आमची स्वतःची परमार्थाची व्याख्या आहे त्यासाठी तरी करावं काय? आणि संत मंडळी या मूळ पुरुषाकडं, या आत्मारामाकडे वळवण्यासाठी सगळ्यात प्रथम आपल्याला एक सूत्र देतात की आपलं जीवन हे त्याच्या इच्छेमध्ये समर्पित करा. समर्पण ही ज्याच्या जवळ भावना आहे, जिथं काहीच मागायचं नाहीये, जिथं मला काहीच नको आहे, जिथं मला देवासाठी देव हवा आहे, अशी भावना तयार होते, जिथं आपण आपली प्रत्येक गोष्ट, आपली प्रत्येक इच्छा ही परमेश्वराच्या इच्छेमध्ये देऊ शकतो, तिथं आपल्या जीवनामध्ये परमार्थाचे दरवाजे हळूहळू उघडायला लागतात. पण आपण म्हणाल की आम्ही सामान्य जीव आहोत, इच्छा तर आमच्या जीवनात येणारच, आम्हाला काहीतरी सतत प्राप्त करावं असं वाटत राहणारच, मग आम्ही काय करावं? श्रोते, यासाठी एक अतिशय सोपी व्याख्या मी आपणास सांगतो. अर्थात संतांच्या चरणाशीच बसून हे ऐकलेल्या व्याख्या आहेत, पण ही व्याख्या कदाचित आपल्या जीवनात आपल्याला परमार्थाचे दरवाजे उघडायला मदत करेल. आपल्या जीवनात इच्छा आहेत, काही हरकत नाही, आपल्याला काहीतरी प्राप्त करावं असंही वाटतंय, काही हरकत नाही. जर आपल्या इच्छेप्रमाणे घटना घडल्या तर ती भगवंताची कृपा समजावी, आणि जर आपली इच्छेप्रमाणे घटना घडली नाही तर ती भगवंताची इच्छा समजावी. हे सूत्र आपण आपल्या जीवनामध्ये धरावं. म्हणजे आपल्या इच्छेप्रमाणे जर झालं तर भगवंताची कृपा आहे बाबा, ठीक आहे, त्यांनी त्याची इच्छेमध्ये आपली इच्छा मिसळली गेली आणि ही कृपा झाली, ते गोष्ट मिळाली. पण जर एखादी गोष्ट आपल्या मनाविरुद्ध घडत असेल तर ती भगवंताची इच्छा म्हणून स्वीकारायची सुरुवात करणं ही परमार्थाची पहिली पायरी आहे. दुसऱ्या पायरीवरती त्या भगवंताचं स्मरण हे केवळ भगवंताच्या प्रेमापोटी करायला सुरुवात करावी. कुठल्याही संख्येसाठी, कुठल्याही गोष्टीच्या प्राप्तीसाठी नव्हे नव्हे, मी तर असं म्हणेन की भगवंताची प्राप्ती व्हावी ही देखील इच्छा न राहता त्या भगवंताचं स्मरण आपण करायला लागावं. ते फूल जसं आपल्या एखाद्या फुलवाडीमध्ये फुलतं आणि सुगंधाने भरून टाकतं, ते कधी बघत नाही की मला कोणी बघतंय का, माझा कोणी सुगंध घेतंय का. जर त्याला कोणी तोडलं वेळेत तर त्या प्रफुल्लित मनाने ते जिथं जाईल तिथं जातं, आणि जर त्याला कोणी तोडलंच नाही तर ते त्याच्या प्रारब्धवश जेव्हा सुकून जायचं तेव्हा झाडावरच तसंच सुकून जातं. मनुष्याचं स्मरण जर असं होऊ शकलं तर, भगवंताविषयी जर त्याचं स्मरण त्या पद्धतीने होऊ शकलं तर, या भगवंताच्या स्मरणामध्ये ना लौकिक आहे, ना कुठली संख्येचं गणित आहे, ना या भगवंताच्या स्मरणाला कुठल्या प्राप्तीची धाव आहे. बस ते स्मरण आहे, बस त्याची इच्छा आहे. इतक्या साध्या सहज भावनेने जर जीव स्मरणाला लागला तर परमार्थाचे दरवाजे आणखीन त्याच्या जीवनामध्ये सताड उघडे व्हायला लागतील. आणि तिसरी गोष्ट श्रोते हो, या परमार्थामध्ये आपण आहे त्या क्षणामध्ये जगण्याची कला जर साध्य करू शकलो तर, या आहे त्या क्षणामध्ये न जगण्याची कलाच आम्हाला परमार्थामध्ये खऱ्या अर्थाने दूर करते. परमार्थ म्हणजे भगवंताचं प्राप्ती, या भगवंताची ओळख. भगवंत म्हणजे कोण? आनंद रूप ना. आणि मग आनंद ही अवस्था कधी जगायची आहे? वर्तमानात जगायची आहे. म्हणजे जो वर्तमानामध्ये आहे त्या क्षणामध्ये आनंदाने जगू शकतो त्याला परमार्थ हा वेगळा काही करायचा गरज आहे का? आणखीन काही वेगळा सांगायची गरज आहे का? आपण असं म्हणतो की या तीर्थक्षेत्रात गेल्यानंतर मला आनंद झाला. मी तर म्हणतो हे देखील माझं अज्ञान आहे. जसं प्रवास देखील आनंदमय झाला पाहिजे, स्थान देखील आनंदमय झालं पाहिजे, त्याप्रमाणे भगवंताची प्राप्ती हा तर परमोच्च आनंदाचा क्षण आहे, यात शंका नाही. पण त्याच्याकडे जाण्याचा प्रवास देखील आनंदमय नको का? प्रत्येक क्षणामध्ये जो भगवंत व्यापून उरलेला आहे, जो आपल्या अंतःकरणात सतत आपली वाट पाहत आहे, जो आनंद रूप आहे, त्या आनंद रूपाला जाणण्यासाठी आपल्या वृत्तीचं समाधान हे परमार्थ आहे. आहे त्या परिस्थितीमध्ये समाधानात राहण्याची जर आपण कला शिकू शकलो, देवाने मला जसं ठेवलंय, परमेश्वराने मला जसं ठेवलंय उत्तम आहे, आनंद आहे, समाधान आहे. अरे त्याला माझ्यासाठी जे योग्य वाटतं तेच तो मला देतो आहे, ही जर माझी दृढ भावना असेल तर या दृढ भावनेतून हा परमार्थ आणखीन वेगळ्या पद्धतीने काही करायची गरज आहे का? त्याच्यासाठी आणखीन कुठले उत्सव करण्याची गरज आहे का? मुळात भक्ती हे व्यक्त करण्याचं रूप आहे का? भक्ती हा त्याचा त्याचा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रांत आहे, त्याच्या अंतरंगीचा प्रांत आहे. आपण भक्ती करतो म्हणजे नेमकं काय करतो? परमेश्वराला चांगली फुलंच वाहतो ना, परमेश्वराला कदाचित चांगल्या तीर्थांचंच पाणी वाहतो ना. आपण असा विचार करा की जो स्वतःच सुगंध रूप आहे त्या सुगंधाला आणखीन बाह्यांगाच्या फुलरूपी सुगंधाने आपण आणखीन काय सुगंधित करणार? अहो, ज्याच्या चरणातूनच मुळी गंगा वाहते त्या गंगेच्या अभिषेकानेच आपण भक्तीचा अवडंबर परमेश्वराजवळ कसं करावं? अर्थात या सगळ्या रीती आहेत, आपण त्या जरूर कराव्यात, पण ह्या सगळ्या करत असताना ह्या सगळ्यांच्या पलीकडं व्यापून उरलेला तो मूळ पुरुष, तो आत्माराम आपल्या जीवनात प्राप्त करायचा आहे. हा संकल्प आपल्या जीवनामध्ये ठेवून आपण परमार्थाला लागावं.
अन्यथा हे रस्ते फार निसरडे आहेत. या रस्त्यांवरून फिरताना आपण कधी वाट चुकूत हे आपलं आपल्यालाच कळणार नाही. यामुळं प्रत्येक संताने परमार्थामध्ये सावधानता या शब्दाचा अर्थ आपल्याला दिलेला आहे. ते म्हणतात की परमार्थामध्ये उतरायचं असेल तर या खरोखर निबिड अरण्यामध्ये शिरण्यासारखं आहे. या निबिड अरण्यामध्ये नामाचा कंदील आपल्या जवळ ठेवावा, त्या सत्संगतीचा प्रकाश आपल्या जवळ ठेवावा, नेहमी त्या निखळ परमार्थाचे दरवाजे उघडे करावेत आणि मग या निखळ परमार्थामध्ये नामाचं इंधन घेऊन या सत्संगतीच्या कंदिलात आपण आपली पाऊलवाट चालू ठेवावी. ही पाऊलवाट मग काही प्रमाणात निर्धोक होऊ शकते. अशा या निर्धोक झालेल्या पाऊलवाटेवर जर आपण चालत राहिलो तर परमार्थाच्या या मूळ प्रांतामध्ये, या मूळ गाभ्यामध्ये शिरू शकूत. अन्यथा या बाजारामध्ये फिरत शेवटी आयुष्याच्या आपण हात हलवतच परत येऊत, अशी आपली फसगत न व्हावी. त्या मूळ पुरुषाची प्राप्ती व्हावी, त्याची व्याख्या नीट समजावी, तो परमार्थ आपल्याला गवसावा, ती प्राप्त करण्याची इच्छा देणारा संत जो कदाचित आपल्या जीवनात आला असेल पण आपण अजूनही त्याला त्या देवासाठी देव मागत नसूत, तर तशी प्रवृत्ती आपली तयार व्हावी. म्हणून समर्थ पुन्हा एकदा सगळ्यांना परमार्थाचा अर्थ स्पष्टपणे या श्लोकामध्ये सांगत आहेत. श्रोते हो, जीवन अमूल्य आहे, क्षण मोजके आहेत. या मोजक्या क्षणांमध्ये आपल्याला हा परमार्थ गवसावा यासाठी जर काही आपल्या मनाला लागणारे शब्द बोलले गेले असतील तर आपली क्षमा मागतो. पण जीवनामध्ये हा शुद्ध निखळ परमेश्वराचं रूप प्राप्त करणारा परमार्थ तुम्हा आम्हा प्रत्येकाच्या आयुष्यात सद्गुरु कृपेने येवो आणि आपल्या जीवनाचं सद्भाग्य सौभाग्य प्रत्येकाला मिळो. म्हणूनच हे शब्द जानकी जीवन स्मरण जय जय राम.